नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा ट्विस्ट आलेला आहे. त्याच्यामध्ये नेमकी कर्जमाफी दिली जाणार आहे, पण नेमकी कशा पद्धतीने दिली जाणार आहे, नेमकं ह्याच्यामध्ये ऑलरेडी कर्जमाफी मिळालेल्या शेतकऱ्यांना काय केलं जाणार आहे, किंवा जे नियमित थकबाकीदार नाहीत म्हणजे नियमित त्यांनी कर्ज भरतात त्यांच्यासाठी नेमकं काय आहे, सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता की नियमित परतफेड करणाऱ्यांना अधिक लाभ देण्याचा प्रयत्न. हसन मुश्रीफ यांनी हे म्हटलेलं आहे की कर्जमाफीचा प्रत्येक वेळी लाभ घेणाऱ्यांना वगळण्याचा विचार. नेमकं काय त्याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की राज्य शासनाने थकबाकीदार शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा केली आहे, पण यामध्ये 2008मध्ये केंद्र सरकारसह छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले या तिन्ही कर्जमाफी योजनेचा किती शेतकऱ्यांनी लाभ घेतला याची नोंदसुद्धा घेतली जाणार आहे. ते पुन्हा थकबाकीदार दिसत असल्यास त्यांना वगळून खरोखरच अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबरोबर ज्यांनी कर्जाची नियमित परतफेड केली आहे त्यांना अधिकचा लाभ कसा देता येईल यासाठी सुद्धा शासन प्रयत्नशील असल्याची माहिती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलेले आहे. जिल्हा बँक कर्मचाऱ्यांच्या शनिवारी आयोजित केलेल्या कार्यशाळेमध्ये ते बोलत असताना म्हणाले की राज्य शासनाने मागील 5 वर्षातील पीक कर्जासह इतर कर्जाची माहिती मागवली आहे. ती माहिती भरण्याचा अखेरचा दिवस शनिवार असल्याने म्हणजे 23 फेब्रुवारी 2026 रात्री 12 वाजेपर्यंत माहिती भरा. नैसर्गिक आपत्तीसह इतर कारणांनी कर्जाची परतफेड करणे शक्य झालेले नाही त्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, पण मागील तिन्ही कर्जमाफीमध्ये तेच तेच चेहरे दिसत असतील तर त्यांना पुन्हा लाभ देणे हे योग्य नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे चालून ते असेही म्हणाले की डिसेंबरमध्ये KDCCची निवडणूक आहे. डिसेंबर 2026मध्ये या संचालकांची मुदत संपत असून तत्पूर्वी ठराव गोळा करण्यासह निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल, पण रिझर्व्ह बँकेच्या धोरणानुसार आम्हाला संचालक म्हणून राहता येणार नाही असल्याचा पुनरुच्चारसुद्धा मंत्री मुश्रीफ यांनी केलेला आहे. जून 2025पर्यंत थकीत कर्ज माफ मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीबाबत तरतूद केली जाणार आहे. त्यामुळे जून 2025पर्यंत थकबाकी ग्राह्य धरली जाणार आहे, पण काही शेतकऱ्यांना जून 2026ची थकबाकी माफ होणार आहे असं वाटत आहे, ते चुकीचं असून शेतकऱ्यांचे प्रबोधन करा अशी सूचनासुद्धा मंत्री मुश्रीफ यांनी कर्मचाऱ्यांना केलेली आहेत. म्हणजे ह्याचा संपूर्ण अर्थ असा आहे की जून 2025पर्यंतच जे थकीत आहे त्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे आणि सतत सतत 2008पासून जर तेच चेहरे असतील तर त्यांना या कर्जमाफीतून वगळण्यात येणार आहे, असं हे महत्त्वाचं ट्विस्ट आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती देण्यात आलेली आहे आणि याच्यामुळंच आता ते जर पाहिलं तर ऑलरेडी जे काही 2008पासून कर्जमाफी घेत आलेले आहेत आणि तेच जर सारखे चेहरे इथं येत असतील यासुद्धा कर्जमाफीमध्ये तर त्यांना वगळण्यात यावं असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. नेमकं ह्याच्यामध्ये काय होतं, नवीन अपडेट असेच तुमच्या चॅनलवरती आपल्या येत जातील. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.